जैन सभेच्या अध्यक्षपदी निवडीत आवाडे व यड्रावकर गट आमनेसामने. जवाहर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील व सुनील पाटील यांचे फाटले कपडे. निवड प्रचंड गोंधळात, पोलिसांकडून सौम्य लाठीमार. दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षपदाची निवड प्रचंड गदारोळात पार पडली. निवडीवरून आवाडे व यड्रावकर गट आमनेसामने येत एकमेकांच्या अंगावरती धावून जाण्याचा प्रसंग घडला. सभेमध्ये भालचंद्र पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अन्य सदस्यांनी सभा त्याग करत समांतर सभा घेत प्राध्यापक DA Patil यांची अध्यक्षपदी निवड केली. एका अध्यक्षपदासाठी दोघा सदस्यांची निवड झाल्याने अभूतपूर्व पेच निर्माण झाले आहे. या प्रकाराने जैन समाजामध्ये प्रचंड खळबळ उडाली असून याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्षपदाची निवड SANGLI येथील दिगंबर जैन बोर्डिंग येथे बोलवण्यात आले होते. या सभेत अध्यक्षपदाची निवड होणार असल्याने दोन्ही गटांचे समर्थक प्रचंड संख्येने येथे जमले होते. अध्यक्षपदाकरिता आवाडे गटाने माजी चेअरमन DA Patil यांना तर भालचंद्र पाटील यांना यड्रावकर गटाने समर्थन दिले होते. सभापत्रिकावर अध्यक्ष निवडीकरिता भालचंद्र पाटील यांचं नाव घोषित केल्यानंतर संजय कनेरे यांनी अध्यक्षपदाकरता अन्य कोणी अर्ज केले आहेत त्यांची नावं विषयापटलावर घेण्यात यावे असे सुचविले, पण अभिनंदन पाटील यांनी भालचंद्र पाटील यांच्या नावाची घोषणा केली. भालचंद्र पाटील यांचं नाव जाहीर होताच बाहेर उभे असलेले दोन्ही गटांचे समर्थक सभागृहात घुसले. यामुळे सभागृहात गोंधळ उडाला. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रसंग घडला. या झोंबाझोंबीत जवाहर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील व सुनील पाटील यांचे कपडे फाटले. यामुळे गोंधळात आणखीन भर पडत आहे. नेमकं कोण कोणाच्या अंगावर धावून जात आहे हे दोन्ही गटास न कळल्याने खुर्च्या एकमेकांच्या अंगावर फेकण्याचा प्रकार झाला. दरम्यान सभागृहात पोलिसांनी सौम्य लाठीमार करत सदस्यांना पांगवण्याचा प्रयत्न करत प्रोसिडिंग जप्त केले. पदाधिकारी निवड कायदेशीर नसून ते अवैध आहे. नवनियुक्त अध्यक्ष प्राध्यापक DA Patil यांची माहिती.
आज या ठिकाणी दक्षिण भारत जैन सभा यांच्या वतीने अध्यक्ष निवडीची सभा बोलवली होती. त्यामध्ये आम्ही सभासद एकत्र होतो. सभासद बाकीचे विषय होत होते. हे अध्यक्ष निवडी एक प्रकारे त्यांनी मीटिंग नोटीस किंवा बाकीचे प्रोसिजर न करता थेट पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीने केलेले, ह्याला आमचा विरोध आहे आणि ही निवडणूक रीतसर घ्यावी याबद्दल आम्ही आमच्या वतीने डी पाटील सरांनी अध्यक्षपदाची त्यांनी अर्ज भरला होता, त्यांचा विचारही केला नाही त्यांनी. त्याबद्दल आम्ही नाराज आहोत. दक्षिण भारत जैन समाज आजपर्यंत असे प्रकार झाले नव्हते आणि इथून पुढे होणे, समाज कुठल्या दिशेने चाललाय हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याबद्दल मी निषेध करतो.
आजच्या सभेचं जाहीर निषेध.